आज मी दिवाळीच्या फराळामध्ये अजून एक रेसिपी बनवली, ती म्हणजे रव्याचे लाडू. पण रव्याचे लाडू बनवताना बहुतेक जण म्हणतात की ते बिघडतात, पण त्याच्यासाठीच मी काही ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे. तर त्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. याकरिता मी अगदी कढईमध्ये 2 ग्लास म्हणजे ग्लासचं मी प्रमाण घेणार आहे. या ठिकाणी 2 ग्लास होईल इतका बारीक रवा वापरलेला आहे आणि तो एकदम मंद गॅसवरती सुरुवातीला मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर रवा भाजत असताना त्यामध्ये अगदी थोड्या थोड्याशा प्रमाणामध्ये तूप घातलेलं आहे. असे प्रमाण मी एकूण अर्धा ग्लास मी तूप वापरलेला आहे. आणि त्यानंतर सगळी प्रोसेस ही रवा भाजतानाची एकदम मंद गॅसवरती मी केलेली आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर रवा हा अगदी खरपूस होईपर्यंत म्हणजेच एकदम हलका होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर कढईमधून काढलेला आहे. थंड करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे. आता आपण पाकाची तयारी करून घेऊ. कढईमध्ये अगदी मी 2 ग्लास रवा घेतलेला होता, बारीक रवा, त्यामुळे मी अगदी त्याच ग्लासच्या प्रमाणाने 2 ग्लास साखर घेतलेली आहे. तसेच 2 ग्लास साखरमध्ये अगदी साखर बुडेल इतपतच पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. एकसारखं सतत हलवत राहायचा आहे हा पाक. अगदी मध्यम गॅसवरती मी हा पाक ठेवलेला आहे शिजण्यासाठी. त्यानंतर पाक शिजत असताना त्यामध्ये मी अगदी 1 चमचा वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातलेली आहे. त्यानंतर पाक होत आलेला होता, त्यामुळे मी अगदी गॅस बंद करून तुम्हाला मी चमच्याच्या मदतीने पाक दाखवत आहे. चमच्यावरती पाक घेतल्यास त्याची एक तार बनत आहे. तुम्ही बघू शकता की अगदी सुरुवातीला चमच्यावरती पाक घेतल्यानंतर पटापट तो खाली पडला आणि लास्टचा जो थेंब आहे त्याची तार बनलेली आहे. तसेच दोन्ही बोटांच्या मध्ये सुद्धा मी घेऊन तुम्हाला हा पाक दाखवलेला आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये घेतला असता त्याची एक अशी तार बनली जाते, तर त्यावेळी समजायचं की हा पाक आपला तयार झालेला आहे. त्यानंतर ना या पाकामध्ये मी अगदी भाजून ठेवलेला थंड केलेला जो रवा आहे तो यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. पण पाक तयार झाल्यानंतर जेव्हा पाक बनतो त्यावेळी गॅस हा पूर्णपणे बंद करायचा आहे, नाहीतर तो पाक पुढे जाण्याची शक्यता असते. त्यानंतर हा रवा मी अगदी त्या पाकामध्ये घातलेला आहे आणि व्यवस्थित सगळीकडे एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणत असाल की एकदम हे लिक्विड स्वरूपाचा रवा झालेला आहे, पण हा रवा जो आहे तो पाक अगदी शोषून घेतो, त्यामुळे मी अगदी झाकण लावून याला मी बाजूला ठेवलेला आहे. अर्ध्या तासानंतर मी झाकण काढून पाहिलं तर तुम्ही बघू शकता की रव्याने पूर्णपणे पाक ओढून घेतलेला आहे, पण मध्ये मध्ये हा रवा आपल्याला हलवत राहायचा आहे. रव्याने पूर्णपणे पाक शोषून घेतलेला असल्यामुळे तो घट्ट झालेला होता, त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे मी हा मिक्स करून घेणार आहे.
पण त्यामुळे अगदी 15 मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाकरिता का असेना, पण हा रवा एकसारखा हलवत राहायचा आहे. हातावरती घेतल्यानंतर मी बघितले की एकदम असा मऊ अशा स्वरूपाचा होता आणि हा लाडू वळण्यासाठी योग्य नव्हता. त्यामुळे मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि 1 तासाकरिता झाकण लावून पुन्हा एकदा बाजूला ठेवला. 1 तासानंतर तुम्ही बघू शकता की रव्याने पूर्णपणे पाक ओढून घेतलेला आहे, शोषून घेतलेला आहे आणि पूर्णपणे हा रवा मोकळा होत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. म्हणजे हे रव्याचे मिश्रण अगदी लाडू बांधण्यासाठी परफेक्ट बनलेलं आहे. तुम्ही लाडू बांधत असताना त्यामध्ये बेदाणे तसेच ड्रायफ्रूट्सचे छोटे छोटे तुकडे वापरू शकता. तुम्ही बघू शकता की अगदी जास्त मेहनत न लावता हे लाडू अगदी सहज वळले जात आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.